जिजाऊचा काटा विठ्ठलानं काढला. मनसरळीकर, जिजाऊचा काठा विठ्ठलानं काढला, तुमचा आमचा काटा लोकांनीच काढला. आपलं गाराणं काही देवापर्यंत, आपल्याला भावकीन लोकच पुरेशी आहेत. लय अवघड लोक असतात, जाऊ द्या लोकच मग काय. नारदांनी मासोळी बघितली आणि बायको करायची इच्छा झाली. लक्षात आहे ना? हा, ते आपण सासू सांगत होतो ना महाराज बरं का, तर ती सासू सांगता सांगता लेक मधीच आली महाराज बरं का. तर ते असं ते काय सांगायचं तुम्हाला, बायको करायची. नारद गेले देवाकडं, तेव्हा बायको, देव म्हणले कर ना मग, तू दे. देव म्हणलं मी कुठून देऊ आता, तुला सोळा हजार एकशे आठ आहे, दोन चार दे मला. हे असं सासू लागली की असं बघतोय माणूस महाराज बरं का. हा, साधी नाही ती सासू, तिचा नाद लागला की बेकार काम दादा. येडे अरे शाने शाने येडे झाले, काय सांगायचं तुम्हाला. आयुष्यभर भक्तिसूत्र सांगणारे नारद देवाकडे बायको मागतात, देव नाही म्हणत. आणि जे डोक्यात आहे ना तुमच्या सोळा हजार एकशे आठ वगैरे, ते नीट लक्षात घेत जा. सोळा हजार शंभर पोरी कंसाच्या कारावासात आहेत. तिने भगवंताकडे याचना केली, देवा पोरी आहेत आम्ही, परपुरुषाच्या छायेत राहून आलो, कोण पवित्र समजणार आहे आम्हाला, आणि आमच्या पावित्र्याची पायती पावती द्यायची तरी कशी जगाला. अरे बाईचं आयुष्य आहे, बाईनं जगता आलं तर स्वाभिमानाने जगावं, नाहीतर कलंकित आयुष्य जगण्यापेक्षा मरण पत्करावं, तिला बाई म्हणायचं. कशाला देवा जगायचं? अरे लोकांनी वाईट बोलावं, आम्ही त्यांना तोंडही द्यायची ताकद ठेवू नये, असं जगण्यापेक्षा मेलेलं बरं ना रे देवा. चूक नसताना की रे, चूक असती तर एखाद्या वेळेस माफी मागून सांगितलंही असतं जगाला, पण चूक नाहीये देवा. परमात्म्यानं सांगावं तुमचं हरण त्याने केलंय, चूक तुमची नाहीये. तुमची चूक नसताना तुम्ही कशाला देहांत प्रायश्चित्त देताय? चूक असेल तर प्रायश्चित्त करा ना, चूक नाहीये तर कशाला करताय? आणि चूक नसताना जर भक्तावर अन्याय होत असेल तर मी विठेवरचा मालक कसा, मी जगत व्यापक कसा, मग मी परमात्मा कसा? विचारलं तुम्हाला कोणी, कोण तुम्ही? ओरडून सांगा जगाला, भगवान श्रीकृष्णाच्या अर्धांगिनी आम्ही. प्रत्येक मुलीला स्वाभिमानानं जगता यावं म्हणून कृष्णानं स्वतःचं नाव लावण्याचा अधिकार दिला. कौतुक वाटतं मला माझ्या देवाचं आणि माझ्या धर्माचं. त्यातल्या एकाही मुलीला माझ्या कृष्णानं स्पर्शही केला नाही, तो परमात्मा आहे माझा. भोग भोगोनी ब्रह्मचारी, नवल केवडे केवडे नकळे, तुका मने नटधारी.
कान्होबाची
लक्षात ठेवा, देव आहे तो. म्हणजे जी बायका बिका म्हणता ना, आठ बायका देवाकडे आल्या, देवानं केल्या, मग ती सत्यभामा असू द्या, ती रुक्मिणी असू द्या, आलेल्या बायका आहेत त्या देवाकडे, त्यांनी प्रेम केलं, त्यांनी भक्ती केली म्हणून देवानं स्वीकारलं. सोळा हजार एकशे सहा घरं फिरले नारद, एकही जागा अशी नाही जिथं देव नाही, कारण एकही जागा अशी नाही जिथं देव नाही. सर्वा घटी राम भरला घनदाट, जिजे दिसे भूत तेथे मानिजे भगवंता, भक्तियोग निश्चित जाण माझा.
जय देव हरिदिशी
आवडींचं वर्णन आहे, सगळीकडे परमात्मा. सोळा हजार एकशे सातवा घर जामवंतीचं, अस्वलांची कन्या, सगळ्यात देखणी, योगेश्वर भगवान तिचा. नारदाची मनोमन इच्छा ही भेटावी, देव तिच्या संग फुगडी खेळत होते मायावी रूपानं. शेवटचं घर पट्टराणीचं. पट्टराणी कोण?
रुक्मिणी आई साहेब तुळशीला पाणी घालत होत्या. नारदानं बघितलं ही एकट्याच दिसत. नारदाच्या मनात लाडूच फुटलं. नारद म्हणले आलतो फालतू नाही, पट्टराणीच आपली. नारद रामनच रुक्मिणी रुक्मिणी माता म्हणले रोज आई साहेब म्हणत होत, आज डायरेक्ट रुक्मिणीवर आलंय. पिसाळलं पिसाळलं का काय? नारदा नारदा नाही, नारद राव म्हणायचं. तुमच्या नवऱ्यानं सांगितलंय जिथं मी नाही तिचा नवरा तू. हिंदू धर्मात नवऱ्याला एकेरी बोलायचा धर्म. कसं बोलायचं? आदरानं. नारद राव म्हणा. रुक्मिणी मातेला कळलंय ह्याला सासूची संगत झाली, ही बंगलय आणि देवानं ही सुधरवाय पाठवलंय. सगळीच कामं मुख्यमंत्री करत नाही ना. आता हे बाकीचे दोन काय उगाच ठेवले महाराज साहेब, सॉरी उपमुख्यमंत्री महाराज. मग ते नारदाकडनं ते नारदाचं काम आपल्या रुक्मिणी मातेकडे दिलं. रुक्मिणी माता आपल्या खरंय नारद राव तुमचं असं बी देवाचं प्रेम वाटून वाटून आपल्या वाटणीला लय कमी येतं. तुमचा आणि माझा राजा राणीचा संसार कसलं भारी. आता कसं आहे ना, मी जर तुमच्या हाताला धरून या बाणसरोळ्यात गेले, हे काय म्हणतील लोक? कृष्णाची बायको रुक्मिणी नारदाच्या हाताला धरून आली, लोक चांगलं म्हणतील. आपण काय करू, मी विधिवत लग्न करू, मी देवाच्या नावाची माळ काढते आणि तुमच्या नावाची घालते. आता ह्या विधीची तयारी करेपर्यंत तुम्ही पुढच्या कुंडात जाऊन स्नान करून या. रुक्मिणी मातेनं गोड बोलून नारदाला अशा कुंडात पाठवलं जे पार्वती मातेनं शापित केलं होतं. महादेवाशिवाय जो कोणी यात आंघोळ करील त्याचं लिंग प्रवर्तन होईल. म्हणून म्हणलं मराठी शिकत जा. मराठी शाळेत होता ह्यो शब्द महाराज बरं का. हा ते मराठी व्याकरणामध्ये आहे लिंग प्रवर्तन झालं. आता ज्याला कळलं नाही त्याला सांग. नारद पाण्यात गेले खरं, पण वर आले नाही, वर आले नाही, वर आली. उगाच्या उगा धोत्रातलं गेलं लुगड्यात गुतलं. चांगलं भजन करीत होत, चांगले नारायण नारायण करीत होते. चिपळ्या गेल्या आणि बांगड्या आल्या, नतनीन मोरणीन ठुशीन झुमका, शिंडी गेली कमरापर्यंत केस आले, चांगले दष्टपुष्ट होते, चवळीच्या शेंगासारखी नार निर्माण झाली. नारद की तो बही नारदी. नारदांची काय झाली? नारदी झाली. पाण्यातनं पुरुष नाही, पाण्यातनं स्त्री निघाली. त्या वनात कुंड निघालं. त्या वनात कोळ्याचा राजा देवर राजा नावाचा राजा शिकारीसाठी आला होता. उगत दष्टपुष्ट काळा कुळकुळीत उगार धांड, तसल्या येड्याला तसल्या रानात तसली दिकनी स्त्री दिसली. आधीच ही येड हिला बघून अजून येड झालं. धरलं तिच्या हाताला, चले. नारदी म्हणल्या तुला माहित नाही मी कोण आहे, गपे. नारदी म्हणल्या येडे मी आताच बदलले, गपे.
लय बायको करायची हौस होती, ह्यांनाच वडीत वडीत नेलं, ह्यांच्या संगच लगीन केलं. वर्षाला एक, वर्षाला एक, वर्षाला एक, वर्षाला एक, वर्षाला एक. वर्धापन दिनाचं कीर्तन नाही, लेकर झाली थोडी थोडकी नाही. नाथ बाबा सांगतात, भूत लागले नारदाला साठ पोर झाली त्याला.
लागले नारदाला साठ पोर झाली त्याला.
भूत लागले नारदाला साठ पोर झाली त्याला.
भूत लागले नारदाला साठ पोर झाली त्याला.
पाठी ढालग झाले मोठे. असं भूत पाठीमागे लागलं साठ.